ह्या प्रसादाचा ताट घेऊन आले आहे, पण आणलंय तरी खाईना. आज आपल्या वाडीत भैरी भगवती आईचो गोंधळ आहे. त्याची सुरुवात जोगवो मागण्यापासून करतात. आणि रात्री कुलगत बाहेर आणून दिवट्या पेटवून भैरी भगवती आईचो उदो उदो केलो जातं. याच्यानंतर इकडे सगळ्यांसाठी प्रसाद तर असतात, पण मी तर घराशी चिकन घेऊन आलो होतोय, फक्त नैवेद्याचा ताट घेऊन आलोय. तसे आपले मित्रमंडळी आणि नातेवाईकांचा जेवण पण झाला. तसे आम्ही परत निघालो मंदिराजवळ नाटक बघू. नाटक तर बघून झाला. सकाळी परत आंघोळणी करून गोंधळाजवळ गेलोय. गाराणणी झाली, प्रसाद वगैरे झालो. तशी कुलगत घरात नेऊन गोंधळ पूर्ण झालो.